नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ईश्वरी आजींचं चॅलेंज कसं काय पूर्ण करते, वल्लरी लावण्य या दोघींचा डाव कसं काय उधळून लावते आणि या सगळ्यामध्ये अर्णव तिची कशी मदत करतो हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि ईश्वरीने आजींचं चॅलेंज पूर्ण केल्यामुळे आजी तिच्यावर प्रचंड खुश होणार आहेत आणि खुश होऊन तिला एक भेटवस्तूसुद्धा देणार आहेत. तेव्हा आता हे सगळं कशा पद्धतीने घडतं, काय काय घडतं, सगळं सगळं बघूया सुरुवातीपासून. तर आपण पाहतो की आजीने आता ईश्वरीला खूप मोठं चॅलेंज दिलेलं असतं. आजीनं सांगितलेलं असतं, ईश्वरी जर तुला स्वतःला सिद्ध करायचं असेल तर मी तुला एक संधी द्यायला तयार आहे. आजची रात्र तुला जागवायची आहे आणि हे जर तू करून दाखवलंस तर मी तुला हा कुंकवाचा करंडा देईन, या घरच्या सुनेचा मान देईन. बोल, तू तयार आहेस? तेव्हा ईश्वरी बोलते, ठीक आहे, मी करायला तयार आहे, माझी काहीच हरकत नाही आहे. असं म्हणतच ती रूममध्ये निघून येते. छान असे कपडे घालते आणि व्रताला सुरुवात करते. व्रत हे दूध पिऊन करायचं असतं आणि त्यानंतर संपूर्ण रात्र काहीच खायचं प्यायचं नसतं. त्यावेळी ईश्वरी आता आवरून बाहेर येते. पाहते तर काय, तिथे लावण्य आलेली असते. ईश्वरी बोलते, लावण्या तू इथे? तेव्हा लावण्या बोलते, हो, तू हे विसरू नकोस, तुझ्या आधी ASR बरोबर माझं लग्न होणार होतं आणि आता देवीचा आशीर्वाद सुद्धा मलाच मिळणार आहे. तेव्हा ईश्वरी सुद्धा सडेतोड उत्तर देत बोलते, लावण्या मॅडम तुम्ही सुद्धा एक गोष्ट विसरू नका, या घरची सून आता तुम्ही नाही आहात, मी आहे आणि माझ्या सासूबाईंनी जी प्रथा सुरू केली होती ती मला सुरू ठेवायची आहे, सून म्हणून, ना की तुम्हाला. आणि अशा प्रकारे आता ईश्वरी तिला सडेतोड उत्तर देते. लावण्या नाक मुरडते, आतमध्ये निघून जाते. ती आता सरळ दूध घेऊन ईश्वरीजवळ येते आणि बोलते, ईश्वरी मला माफ कर, मी उगाच तुला मगाशी नको ते बोलले, हे दूध घे, आज कोजागिरी आहे, तुझं व्रत सुद्धा आहे ना, मग दूध घे. ईश्वरीला जरा डाऊटच आलेला असतो, इतक्या प्रेमाने का बोलतीये, पण तिला असं वाटतं की चला लावण्या मॅडमला त्यांची चूक लक्षात आली असेल म्हणून ती दूध पिऊन टाकते. पण थोड्या वेळाने तिला कसं तरीच होऊ लागतं. ती म्हणते, हे सगळं काय होतंय, मला इतकी झोप काय येते, यापूर्वी इतकी झोप मला कधीच आली नाही आणि हे सगळं मला दूध प्यायल्याच्या नंतर होतंय, म्हणजे दुधामध्ये काहीतरी मिक्स होतं का? आणि दूध पिताना सुद्धा मला फार कडू लागलं, नेहमीपेक्षा जरा वेगळीच चव लागली. त्यामुळे ती किचनमध्ये ते टोप उघडते आणि त्यातलं थोडंसं दूध टेस्ट करते, पण ते दूध तिला नॉर्मल वाटत असतं, पण ती जे दूध प्यायली असते ते मात्र वेगळं असतं. आणि आता तिला कळून चुकलेलं असतं की ते दूध मला लावण्या मॅडमने दिलंय, याचा अर्थ त्यांनीच काहीतरी घोळ घातला असणार आहे. 100% त्या दोघींनी काहीतरी केलंय, त्या दुधामध्ये काहीतरी मिसळलंय, माझं व्रत अपूर्ण राहावं म्हणून, आजींच्या नजरेत मी पडावी म्हणून. पण असू दे, त्यांना जे करायचं ना ते करू देत. मी सुद्धा इंदोरची ईश्वरी आहे आणि मला माहिती आहे ना काय करायचं, कसं जागायचं. पण प्रेक्षकांनो, ती इंदोरची असू दे नाहीतर इंग्लंडची असू दे, एकदा माणसाला झोप आली तर ती काही कंट्रोल होत नसते. दुरून आता हे सगळं लावण्या आणि वल्लरी बघत असतात. त्या म्हणत असतात, चला म्हणजे असर व्हायला सुरुवात झाली आहे, तर आता ही ईश्वरी झोपणार आणि तिचं व्रत अपूर्ण राहणार, हेच तर आपल्याला पाहिजे होतं. कारण प्रेक्षकांनो, लावण्याने ईश्वरीला जे दूध दिलेलं असतं त्यामध्ये गुंगीचं औषध टाकलेलं असतं.
आणि त्यात गुंगीच्या औषधाचं प्रमाण जरा जास्तच टाकलेलं असतं, त्यामुळे आता ईश्वरीला कंट्रोलच होत नसतो. त्यामुळे आता ती उभारल्या जागी डुलक्या घेऊ लागते, तिला कसं तरीच होऊ लागतं. त्यामुळे आता ती खाली पडणार तेवढ्यातच तिथे अर्णव येतो. तो ईश्वरीला धरतो, तिला वाचवतो खाली पडण्यापासून. तो बोलतो, मिस इंदोर, अगं हे सगळं काय? तुला आत्ता 10 वाजता इतकी झोप येते? नाही म्हणजे यापूर्वी तर तुला इतकी झोप कधीच नाही आलेली. तेव्हा ईश्वरी कशीबशी स्वतःला सावरते आणि बोलते, सर मला खरंच काही कळत नाहीये, मी काय करू? खरं तर सकाळी मी आजींचं चॅलेंज स्वीकारलंय की मी पूर्ण रात्र जागणार आहे, पण आता मला इतकी जाग काय येते ना कोणास ठाऊक. मला असं वाटतंय कोणीतरी माझ्या दुधामध्ये काहीतरी मिसळलंय. आता मी काय करू? मला आजींच्या नजरेत नाही पडायचं. आजीनी मला फक्त एकच संधी दिली होती आणि त्याचं मला आता सोनं करायचंय. काही एक करून मला आजींच्या मनामध्ये माझं स्थान मिळवायचंय. तेव्हा अर्णव बोलतो, मिस इंदोर, तू अजिबात काळजी करू नकोस, मला मान्य आहे हे तुझं व्रत आहे, पण नवरा म्हणून माझं कर्तव्य आहे की तुझं हे व्रत मला आता तुटू द्यायचं नाहीये. असं म्हणतच तो आता तिला रूममध्ये घेऊन जातो. ईश्वरीला झोप येत असते. अर्णव बोलतो, मिस इंदोर काय झालं, तुला झोप येते का? ईश्वरी बोलते, हो थोडी थोडी येते, मी कंट्रोल करण्याचा खूप प्रयत्न करते पण आता मला कंट्रोलच होत नाहीये आणि सकाळ व्हायला अजून 7 तास आहेत, 12 की ढेर, आता काय करायचं? अर्णव सर मला फार भीती वाटते. तेव्हा अर्णव बोलतो, मिस इंदोर माझ्याकडे एक मस्त अशी आयडिया आहे, आपण एक काम करूया, आपण रात्रभर ना अंताक्षरी खेळूया, त्यामुळे तुला झोपसुद्धा येणार नाही आणि तसं पण गाणं म्हणायला तुला आवडतं ना? तेव्हा ईश्वरी बोलते, हो हो खूप चांगली आयडिया आहे, आपण ना एक काम करू, आपण अंताक्षरीच खेळू. आणि अशा प्रकारे दोघे आता अंताक्षरी खेळू लागतात बेडवरती बसून. पण त्यानंतर आता ईश्वरीला सुद्धा कंटाळ येत असतो आणि पुढची गाणी सुद्धा तिला काही सुचत नसतात. ती बोलते, सर आता मला खरंच झोप येते गाणी म्हणून म्हणून, आता काय करायचं? तेव्हा अर्णव बोलतो, चल माझ्याकडे ना मस्त आयडिया आहे, आपण काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करू, आपण ना काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करू ज्यामुळे तुझी झोप उडून जाईल. तेव्हा ईश्वरी बोलते, सर मी तसलं काही करणार नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलंय ना आपण अजून नवरा बायको नाही होत. तेव्हा अर्णव बोलतो, मिस इंदोर तू सतत नेगेटिव्ह विचार कसा काय करू शकतेस ग? फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे मी डान्स म्हणतोय. तेव्हा ईश्वरी बोलते, सॉरी सॉरी, ते मी जरा चुकीचा विचार केला, नाही म्हणजे मला झोप येते ना त्यामुळे माझं डोकं चालत नाहीये. सर तुम्ही एक काम करता का, तुम्ही ना गिटार वाजवा, मी डान्स करते. तेव्हा अर्णव बोलतो, नाही नाही मला काही वाजवता येत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, खोटं बोलू नका, मला अंजनीताईंनी सगळं सांगितलंय, तुम्हाला लहानपणापासून गिटार वाजवायचा शौक आहे. आणि आता का ईश्वरी त्याच्याकडे खूपच रिक्वेस्ट करू लागते. ईश्वरी इतकी रिक्वेस्ट करते की अर्णवला तिचं ऐकावंच लागतं. तो बोलतो, ठीक आहे ठीक आहे मिस इंदोर, मी तुझी ही रिक्वेस्ट एक्सेप्ट करतो आणि वाजवतो गिटार, आता तरी खुश आहेस? नाही म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना गिटार वाजवायचो, आता बरेच दिवस झालेत माझी प्रॅक्टिस नाही आहे, तरी पण मी कोशिश करीन इन your language, असं म्हणत असतो आता गिटार वाजू लागतो. खरं तर अर्णवने इतक्या दिवसानंतर गिटार वाजवलेलं असतं, पण तरीसुद्धा तो खूप सुंदर गिटार वाजवतो. ईश्वरीला खूप छान वाटत असतं. ती बोलते, सर तुम्ही कंटिन्यू ठेवा, मी डान्स करते, असं म्हणतच ती बेडवरतीच उभी राहते आणि डान्स करू लागते.
ईश्वरी इतकी एक्सायटेड झालेली असते की तिची सगळी झोप उडालेली असते, सगळी गुंगी निघून गेलेली असते. ईश्वरी बोलते, सर मला ना एकटीला नाचून फार कंटाळा आलाय, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर डान्स करा ना सर, असं म्हणत असती अर्णवला खेचते. ती त्याच्यावरती जबरदस्ती करून त्याला उठवते आणि डान्स करायला भाग पाडते. त्यांच्यामध्ये तिने जे काही पार्टिशन आखलेलं असतं ते सुद्धा ती थोड्या वेळासाठी बाजूला काढते. आणि अशा प्रकारे आता दोघेही कपल डान्स करू लागतात. गाणं इतकं भारी असतं, सॉन्ग इतकं भारी असतं की दोघे आता एकमेकांच्यात पूर्णपणे हरवून गेलेले असतात. इकडे आता वल्लरी लावण्याला म्हणत असते, लावण्या आत्तापर्यंत ती बळजबरीची जुनबाई झोपली सुद्धा असेल, चल जाऊन बघूया, असं म्हणतच दोघे आता त्यांच्या रूममध्ये बघू लागतात लपून छपून. आणि ते दृश्य पाहून त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. लावण्या बोलते, काय हे दोघे डान्स करतायत? आपल्याला वाटलं होतं ही ईश्वरी झोपली असेल, ASR सुद्धा ना हिची इतकी का मदत करतोय ना तेच कळत नाहीये, याच्यामुळे आपला सगळा प्लॅन फ्लॉप झाला, असं म्हणतच ती पाय आपटते आणि तिकडून निघून जाते. आणि मग काय, वल्लरी सुद्धा तिकडून निघून जाते. इकडे आता अंताक्षरी खेळत खेळत डान्स करत करत कधी 6 वाजतात त्या दोघांना सुद्धा कळत नाही, पाठ झालेली असते. अर्णव बोलतो, ईश्वरी 6 वाजले, तू तुझं व्रत पूर्ण केलंयस. ईश्वरी आता पटकन खाली येते, देवासमोर दिवा लावते आणि हे व्रत सोडते. आजी सुद्धा आलेली असते, तिला बघायचं असतं की खरंच ईश्वरीने हे व्रत पूर्ण केलंय की नाही. आणि ईश्वरीला जागताना पाहून त्यांना सुद्धा पुरताच धक्का बसलेला असतो. ते आता ईश्वरी जवळ येतात आणि बोलतात, ईश्वरी तू हे व्रत पूर्ण केलंयस, त्यामुळे आता हा कुंकवाचा करंडा तुझा. आजी फक्त इतक्यावरती शांत बसत नाही, तर ती चक्क ईश्वरीला हळदी कुंकू लावते. आणि अशा प्रकारे फायनली आता या दोघींचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि आजी आणि ईश्वरी एकत्र आलेले असतात. फायनली ईशूने आजीला मनवलेलं असतं. तर असा काहीसा ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळेल.